नमस्कार, Nagar Sangharsh न्यूजच्या महत्वाच्या मुद्द्यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तुमचा संग्राम तर आमचा महासंग्राम म्हणत आमदार संग्राम जगताप यांच्यावरती टीका करत ताबेमारी गुंडगिरीचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी लावला. परंतु हे आरोप लावताना त्यांनी नगरच्या शिवसेनेचा थोडा तरी अभ्यास करणे गरजेचे होते. याच आमदाराच्या जोरावरती शिवसेनेने महापौर पदाचा कार्यकाळ हा पूर्ण केला आहे. तुम्ही गुंडगिरी ताबेमारी विरोधात रस्त्यावर उतरण्याचे आंदोलन करणार असल्याचे जाहीर केले खरे, परंतु तुमच्यासोबत रस्त्यावरती किती नगरसेवक शिवसेना पदाधिकारी रस्त्यावरती उतरणार हे आपल्या शिवसैनिकांना विचारून ही घोषणा केली असती तर बरं झालं असतं. कारण अर्ध्याच्या वर नगरसेवक हे सध्या आमदारांच्या संपर्कामध्ये आहेत. बरं, ज्या आमदारावर दोन शिवसैनिकांचा खून केल्याचा आरोप लावण्यात आला होता त्या आमदाराचा पाठिंबा उद्धव ठाकरेंना कसं काय चालला? तसेच महानगरपालिकेमध्ये देखील शिवसेनेचा महापौर करताना त्यांचा पाठिंबा का घेतला? याचं उत्तर पहिले नगरच्या एकनिष्ठ शिवसैनिकांना तसेच नगरकरांना देणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तुम्ही आमदार विरुद्ध रस्त्यावरती उतरा. तुम्हाला शिवसैनिकांसोबतच नगरकरांची सुद्धा साथ मिळेल. अनिल भैया राठोड यांच्यासारखे तुम्ही कधी बनणार हा प्रश्न तुम्ही काल शिवसैनिकांना विचारला. अनिल भैया तत्वांशी एकनिष्ठ होते, त्यांनी कधीच आमदारांशी युती केली नसती. सत्तेच्या बाहेर राहणं त्यांनी पसंत केलं असतं. मध्यंतरी नितेश राणे नगरमध्ये आले, त्यांनी आमदार संग्राम जगताप यांच्यावरती टीका केली. त्यावेळेस स्वतः संग्राम जगताप यांनी या टीकेला उत्तर दिलं. काल संजय राऊत यांनी केलेल्या टीकेलाही ताबडतोब त्यांच्या पक्षाच्या माजी शहर अध्यक्षांनी उत्तर देत काही प्रश्न उपस्थित केले. त्याचं उत्तर संजय राऊत यांनी देणं गरजेचं आहे. शिवसेनेचे उपशहर प्रमुख काका शेळके व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नितीन पोतारे यांनी सावेडी नाट्यगृहाशेजारी झालेल्या ताबेमारी संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेतली होती. त्याचं काय झालं त्याचाही खुलासा संजय राऊत यांना करावा लागेल. आम्ही कोणाची बाजू घेत नाही, परंतु एक बाजू घेतल्यावर दुसरी बाजू समजून घेणे गरजेचे आहे. म्हणूनच आजच्या महत्वाच्या मुद्द्यामध्ये हा विषय घेतला होता.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.